स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यात आज पोलीस वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि अभिमानाच्या वातावरणात साजरा करण्यात आला. समाजाच्या सुरक्षेसाठी अहोरात्र सेवा बजावणाऱ्या पोलीस दलाच्या कार्याचा गौरव करण्याचा हा दिवस जिल्हाभर विविध उपक्रमांनी साजरा होतोय. यानिमित्त कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पोलीस वर्धापन दिनाच्या मनःपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या सेवाभावाबद्दल कौतुक केलं. पोलीस वर्धापन दिनाचं औचित्य साधून जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं एक विशेष उपक्रम राबवण्यात येत आहे. पोलीस बँड पथकानं कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच पोलीस ठाण्यांना भेट देत सुरेल देशभक्तीपर गीतं सादर केली. बँड पथकाच्या या अनोख्या उपक्रमामुळे पोलीस दल आणि नागरिक यांच्यातील नातं अधिक दृढ होत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आज इचलकरंजी शहरातील शिवतीर्थ चौक इथं असलेल्या शहर वाहतूक पोलीस ठाण्याबाहेर पोलीस बँड पथकानं अतिशय उत्कृष्ट आणि शिस्तबद्ध पद्धतीनं बँड वादन सादर केलं. देशभक्तीपर हिंदी गीतं तसंच लोकप्रिय देशगीतं बँड पथकानं वाजवताच परिसरात उपस्थित नागरिक मंत्रमुग्ध झाले. काही काळासाठी नागरिक या सुरेल संगीताचा आनंद थांबून घेत असल्याचं दृश्य पाहायला मिळालं. बँड पथकाच्या या मनमोहक सादरीकरणाला नागरिकांनी उत्स्फूर्त दाद दिली. टाळ्यांच्या गजरात आणि कौतुकाच्या शब्दातून नागरिकांनी पोलीस दलाविषयी आपला आदर व्यक्त केला. पोलीस वर्धापन दिनानिमित्त जिल्ह्यातील जवळपास सर्वच पोलीस ठाण्यांमध्ये अशा प्रकारे बँड पथक भेट देत असल्यानं या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. एकूणच पोलीस वर्धापन दिनाच्या निमित्तानं कोल्हापूर जिल्ह्यात उत्साह, शिस्त आणि देशभक्तीचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस दलाच्या सेवाभावी कार्याला मानवंदना दिली जात आहे.